तुम्ही रवींद्र करंजखेले यांना पंचायत समिती सदस्य करण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. आता तेच रवींद्र करंजखेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष झाले. आता परत तुम्हाला त्यांच्या विरोधात लढावे लागणार आहे.
एकदम माझ्या मनातला प्रश्न तुम्ही विचारलं. खरं तर पूर्व पट्ट्यातला शिवसेनेचा ढाण्या वाघ अशी म्हणजे त्यांचं विशेषण लावून नंतर मग आम्ही त्यांना रवींद्र करंजखेले म्हणायचं. आणि अशा रवींद्र करंजखेलेंना खरं तर पंचायत समितीला त्यांनी राष्ट्रवादीच्या काँग्रेसचा उमेदवार पराभूत करून त्या ठिकाणी त्यांनी शिवसेनेचा भगवा आमच्या पूर्व पट्ट्यातल्या अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये रोवला होता. परंतु खासदार शिवाजी आढळराव पाटलांबरोबर रवींद्र करंजखेले यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि जवळपास वर्ष दीड वर्षानंतर त्यांनी त्यांच्या नेतृत्व गुणाची चुणूक त्या ठिकाणी दाखवून दिली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अतिशय धूर्त आणि मातब्बर मुरब्बी राजकारण्यांचा पक्ष आहे. त्यांना हा धोका कळालेला होता की उद्याच्या काळामध्ये हेच रवींद्र करंजखेले पुन्हा दावेदार होऊ शकतात. त्याच्यामुळं पंचायत समिती जिल्हा परिषदच्या उमेदवारीच्या आधीच कार्याध्यक्षपदाची बोळवण करून त्या ठिकाणी त्यांचा पत्ता त्या ठिकाणी त्यांनी उद्याच्या पंचायत समिती जिल्हा परिषदमधून कट केलेला आहे. असंच आम्ही या गोष्टीकडे या ठिकाणी पाहतो. त्याच्यामुळे त्यांची आणि आमची लढाई होण्याचा आता विषय संपलेला आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.